तर आजची सर्वात मोठी घडामोड म्हणजे वैष्णवी हगवणे आत्महत्येप्रकरणी आता निलेश चव्हाणला कोर्टात हजर केलं जाणार आहे. यासाठी त्याला बावधन पोलीस ठाण्यातून नेलं गेलंय आणि आता शिवाजीनगर कोर्टाकडे निलेश चव्हाणला रवाना देखील करण्यात आलेलं आहे. अगदी काही वेळातच निलेश चव्हाणवरची ही सुनावणी जी आहे ती सुरू होणार आहे. त्यामुळे एकंदरीतच आजच्या सुनावणीकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागल्याचं पाहायला मिळतंय. वैष्णवी हगवणे आत्महत्येप्रकरणी निलेश चव्हाण याचा शोध घेतला जात होता आणि आता या प्रकरणी त्याला कोर्टात हजर केलं जात आहे. त्यामुळे निलेश चव्हाणला कोर्टात हजर केलं जाणार आहे. निलेश चव्हाण हा गेल्या 10 दिवसांपासून बेपत्ता होता, मात्र नेपाळमधून त्याला अखेर अटक करण्यात आली आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, निलेश चव्हाणला अखेर आता कोर्टात हजर केलं जाणार आहे, कशा पद्धतीने पुढची कारवाई सुरू आहे?
अगदी बरोबर आहे. काही मिनिटांमध्ये निलेश चव्हाणला जे आहे ते पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर केलं जाईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फरार असणाऱ्या निलेश चव्हाणला काल जे आहे ते नेपाळ बॉर्डरवरून अटक केलेली होती आणि त्यानंतर त्याला 24 तासाच्या आतमध्ये अटक केल्यानंतर पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हजर करणं गरजेचं होतं. त्यामुळे अगदी सुट्टीचं कोर्ट असताना देखील सकाळी 10:30 वाजेपर्यंत त्याला हजर केलं जाऊ शकतं. बावधन इथून त्याला जे आहे ते घेऊन निघालेले आहेत आणि अगदी काही मिनिटांमध्ये निलेश चव्हाण जो आहे ते पुणे जिल्हा सत्र न्यायालयामध्ये पोहोचेल आणि त्याची रिमांड मागितली जाईल. खरं तर आज सुट्टीचं कोर्ट आहे आणि सुट्टीचं कोर्ट असल्यामुळे कदाचित 2 ते 3 दिवसांचीच पोलीस कोठडी जी आहे ती निलेश चव्हाणला मिळू शकते. 7 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी पोलीस करू शकतात, परंतु सुट्टीचं कोर्ट जे आहे ते 2 ते 3 दिवसांची पोलीस कोठडी देऊ शकतात. परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निलेश चव्हाणला रिमांड रिपोर्टसाठी सादर केल्यानंतर, रिमांडसाठी सादर केल्यानंतर पोलिसांकडून काय सांगितलं जातंय, सरकारी वकिलांकडून काय सांगितलं जातंय, निलेश चव्हाणची पोलीस कोठडी का गरजेची आहे आणि त्यासाठी दिलेली मुख्यतः कारणं कोणती कोणती असणार आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर दुसरे एक महत्त्वाची बाब म्हणजे बावधन पोलिसांकडून कदाचित करिश्मा हगवणे यांची पुन्हा एकदा रिमांड जी आहे ती मागितली जाऊ शकते. करिश्मा हगवणे यांची 2 दिवसांची पोलीस रिमांड जी आहे ती अजून शिल्लक राहिलेली आहे. त्यांची रवानगी सध्या येरवडा जेल येथे केलेली आहे, त्यांना न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे. परंतु निलेश चव्हाण आणि त्यांचं नेमकं नातं काय होतं असं समोरासमोर बसून वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये या दोघांचा काय सहभाग आहे हे कदाचित पुणे पोलिसांना, बावधन पोलिसांना तपासायचं असेल. त्यामुळे आजच्याच दिवशी करिश्मा हगवणे यांचे देखील रिमांड मागितला जातोय का कोर्टामध्ये हे पाहणं महत्त्वाचं आहे. परंतु सुट्टीचं कोर्ट असल्यामुळे ह्या सगळ्या बाबी आज घडतील अशी शक्यता फार कमी आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे करिश्मा चव्हाणचा हा निलेश चव्हाण मित्र होता, त्यामुळे निलेश चव्हाण आणि करिश्मा हगवणे या दोघांनाही समोरासमोर बसवून कदाचित बावधन पोलिसांना या सगळ्या घटनेसंदर्भामध्ये जी आहे ती चौकशी करायची असणार आहे. त्यामुळे निश्चितचपणाने 2 दिवसाची जी राखीव पोलीस कोठडी ठेवण्यात आलेली आहे त्यामध्ये करिश्मा हगवणे यांना देखील पोलीस कोठडी पुन्हा एकदा मागितली जाऊ शकते आणि येरवडा जेलमधून त्यांना पुन्हा एकदा बावधन पोलीस स्टेशनला आणलं जाऊ शकतं, अशा प्रकारची शक्यता जी आहे ती देखील नाकारता येत नाहीये. त्यामुळे आता कोर्टामध्ये काय होतं हे सगळ्यात पाहणं महत्त्वाचं आहे. आपण आता पुणे जिल्हा सत्र न्यायालयाच्या अगदी समोर आहोत. तर थोड्याच वेळामध्ये अगदी काही मिनिटांमध्ये जे आहे ते या ठिकाणी निलेश चव्हाणला जे आहे ते घेऊन येतील आणि त्यानंतर आतमध्ये सुट्टीच्या कोर्टामध्ये ह्या सगळ्याच्या बाबतची सुनावणी जी आहे ती पार पडेल. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे निलेश चव्हाण इतके दिवस फरार का होता, नेपाळला जाण्यापूर्वी त्याला कोणी कोणी मदत केली का आणि तो नेपाळला कशा पद्धतीने गेला, या सगळ्याची माहिती जी आहे ती बावधन पोलिसांनी काल दिवसभरामध्ये घेतलेली आहे. बावधन पोलिसांकडून तशा प्रकारची माहिती कोर्टासमोर दिली जाईल आणि निलेश चव्हाणची पोलीस कोठडी का गरजेची आहे याची सगळी रिमांडची कारणं जी आहेत ती कोर्टासमोर देखील दिली जातील.
निश्चित रोहन, त्यामुळे एकंदरीतच या सुनावणीमध्ये काय होतं याकडे आपलंही लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.